रेल्वेचा नवीन प्रोजेक्ट कसाऱ्यामध्ये आहे तरी काय? होय मित्रांनो, आज मी रेल्वेच्या नवीन प्रोजेक्टबद्दल बोलणार आहे. रेल्वेचा नवीन प्रोजेक्ट कसाऱ्यामध्ये का येतोय आणि कुठला प्रोजेक्ट आहे या विषयावरती मी बोलणार आहे. मित्रांनो, कालपर्यंत रेल्वेनी हा प्रोजेक्ट पूर्णपणे गुलदस्त्यात ठेवला होता. त्यांनी कुठल्याही प्रकारची आकडेवारी जाहीर केली नव्हती, परंतु आज सकाळी रेल्वेनी त्यांच्या ऑफिशियल पेजवरती आकडेवारी जाहीर केलेली आहे. मित्रांनो, आपल्या कसारा गावामध्ये दहा हजार एकशे चोपन्न करोड रुपयाची रेल्वेने इन्व्हेस्टमेंट केलेली आहे. मित्रांनो, आकडा लक्षात घ्या, दहा हजार एकशे चोपन्न कोटीची इन्व्हेस्टमेंट कसाऱ्यामध्ये होते. ही इन्व्हेस्टमेंट कसारा ते मनमाड ही चौथी रेल्वे लाईन सोयीस्करपणे जोडण्याचं रेल्वे काम करत आहे. मित्रांनो, यापूर्वी जी रेल्वे लाईन होती ही ब्रिटिशकालीन रेल्वे लाईन होती. ब्रिटिश ब्रिटिशांनी मुंबईला दिल्लीपर्यंत जोडत असताना कसारा हा अतिमहत्त्वाचा केंद्रबिंदू आहे हे ब्रिटिशांना माहीत होतं, त्यामुळे कसाऱ्याला हब बनवलं आणि इथूनच खरी सुरुवात झाली. परंतु ब्रिटिश ब्रिटिश एरामध्ये जास्त टेक्नॉलॉजी नव्हती, ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी नव्हती, त्यामुळे त्यांनी जो रस्ता चूज केला होता, जी रेल्वे लाईन होती ती वळणा वळणाची होती. यामुळे कसाऱ्यामधून रेल्वेला पुढे जाण्यासाठी प्रत्येक रे लांब पल्ल्यांच्या गाड्याला बँकर लावावं लागायचे. परंतु आता जे रेलमंत्री आहेत त्यांनी स्पष्ट केलेलं आहे, आता बँकर लावायची गरज लागणार नाहीये. त्यांनी ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी वापरलेली आहे. त्याचबरोबर मुख्य कारण म्हणजे ग देशातील जे अतिमहत्त्वाचे धार्मिक स्थळे आहेत, त्र्यंबकेश्वरला जोडणारा ही रेल्वे लाईन आहे. मित्रांनो, मुद्दा अधोरेखित करा, त्र्यंबकेश्वरला सुद्धा या नवीन प्रोजेक्टमध्ये कसाऱ्यावरून जोडणार आहे आणि या प्रोजेक्टमध्ये टोटल पाच टनल असणार आहेत. मित्रांनो, पाच टनलचा हा प्रोजेक्ट आहे. त्याचबरोबर या प्रोजेक्टमध्ये सगळ्यात मोठा टनल साधारण चोवीस किलोमीटरचा टनल असणार आहे. मित्रांनो, होय, चोवीस किलोमीटरचा टनल जो अंडरग्राउंड टनल असणार आहे, पूर्णपणे चोवीस किलोमीटरचा लॉंगेस्ट टनल असणार आहे. मित्रांनो, आता या सगळ्या प्रोजेक्टमधून देशाला काय फायदा होणार आहे? होय, कसाऱ्याचा जो प्रोजेक्ट आहे यामध्ये देशाला साधारण एक हजार दोनशे करोड रुपयाचा लॉजिस्टिक सेव्हिंग होणार आहे. मित्रांनो, होय, ही आकडेवारी पण तुम्ही लक्षात घ्या, एक हजार दोनशे कोटीची लॉजिस्टिक सेव्हिंग या प्रोजेक्टच्या माध्यमातून होणार आहे. त्याचबरोबर रोजगार वाढणार आहेत, लेबर्स वाढणार आहेत. खूप मोठा प्रोजेक्ट आहे आणि ह्या प्रोजेक्टचं बनवण्यामागचा मुख्य हेतू हा आहे की मुंबईला दिल्लीपर्यंत फास्टेस्ट कसं पोहोचवता येईल. रेल्वे लाईन फास्टेस्ट कशी होईल हा सर्व ह्या प्रोजेक्टमध्ये आहे. साधारण दहा हजारच्या दहा हजार एकशे चोपन्न कोटीचा हा प्रोजेक्ट कसाऱ्यासाठी वरदान ठरतोय की इथल्या गावातील लोकांना लोकांचे घरे जातात, हा मुद्दा पाहणं महत्त्वाचं ठर ठरणार आहे. हा प्रोजेक्ट आपल्या गावामध्ये येतोय, चांगली गोष्ट आहे, परंतु प्रोजेक्टच्या माध्यमातून गावातील लोकांना रोजगार भेटला पाहिजे. गावातील लोकांची जर घरे जात असतील तर त्यांचं पुनर्वसन केलं पाहिजे किंवा त्यांना पाच पटीने पैसे रेल्वे मंत्रालयाने दिले पाहिजे, अशी आमची पुन्हा एकदा विनंती आहे. आणि यापूर्वी देखील शहरनामाने रेल्वेला जी विनंती केली होती त्याच विनंतीवरती कसारा बचाव समितीने देखील पुढे पुढची प्रोसेस सुरू केलेली आहे. मित्रांनो, असेच नवनवीन तुम्हाला या विषयावरती व्हिडिओज आम्ही देत राहू, अभ्यासपूर्वक माहिती पोहोचू. रेल्वे आणखीन कुठले प्रोजेक्ट कसारा किंवा विभाग आजूबाजूच्या विभागामध्ये आणणार आहे या संपूर्ण गोष्टीचा आढावा जर तुम्हाला पाहायचा असेल तर तुम्ही शहरनामाला फॉलो करा आणि.